नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. कल्याण डोंबिवली पालिका बाजार परवाना विभागाच्या परवानग्या न घेता उघड्यावर अवैध मांस विक्री करणाऱ्या कल्याण परिसरातील आंबिवली, कोळसेवाडी, आनंदवाडी, मोहन भागातील अधिक अवैध मांस विक्रेत्यांवर बाजार परवाना विभागाच्या पथकाने कारवाई केली. कल्याणमधील एक जिम ट्रेनर तरुण रविवारी संध्याकाळी शहापूर जवळील खैर गावातील दुथडी भरून वाहत असलेल्या बंधाऱ्याच्या पाणलोट क्षेत्रात पोहण्यासाठी उतरला. पाण्याचा अंदाज न आल्याने तो वाहून गेला. डोंबिवलीतील काळे गावातून प्रियकर प्रेयसीचे अपहरण करून लोखंडी सळईने बेदम मारहाण करण्यात आली असून प्रियकराला जीवे ठार मारण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. हप्ते थकवणाऱ्या कर्जदारांना नोटीस देण्यासाठी गेलेल्या बजाज फायनान्स कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांना कर्जदारासह त्याच्या इतर तीन सहकार्यांनी शुक्रवारी कर्जदाराच्या घरासमोरच बेदम मारहाण केली. ही घटना डोंबिवलीतील कांचन गावामध्ये घडली. मुंबई नाशिक महामार्गावरील लोढाधाम भागात क्राईम ब्रांचचे अधिकारी असल्याचे सांगून एका वृद्धाकडील सोन्याचे दागिने दोन भामट्यांनी काढून घेत त्यांची फसवणूक केली. एम I D सीच्या उद्योगांच्या जमिनीवर बेसुमार बेकायदा बांधकामे उभी राहिली असून गेल्या काही वर्षांत त्यांचे एक मोठे उपनगर तयार झाले आहे. बदलापूर घटनेनंतर शहापुरातही व्यक्तीने आणि त्याच्या प्रेयसीने एका तेरा वर्षीय मुलावर अनैसर्गिक अत्याचार केले, तसेच त्या मुलाच्या आईवर देखील लैंगिक अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे. डोंबिवली पूर्वेतील आडिवली ढोकळी गावात एका दहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या बत्तीस वर्षीय परप्रांतीय इसमाला मानपाडा पोलिसांनी तत्काळ अटक केली. राज्यातील चारही कृषी विद्यापीठांतर्गत असलेल्या कृषी महाविद्यालयांमध्ये आभासी प्रयोगशाळा सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मध्य रेल्वेवरील लातूर सीएसएमटी एक्सप्रेसमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने सोमवारी सकाळच्या सुमारास मध्य रेल्वेच्या लोकल सेवेला मोठा फटका बसला. भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आमदार आशिष शेलार यांचा स्वीय सहाय्यक असल्याचे भासवणाऱ्या सव्वीस वर्षीय तरुणाला वांद्रे पोलिसांनी अटक केली आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.